नमस्कार, तुम्ही पाहत आहात न्यूज एटीन, मी श्वेता बेरे. आज आपल्या सोबत आहेत केंद्र शासन प्रमाणित महात्मा फुले जन आरोग्य योजना व आयुष्यमान भारत या दोन्ही एकत्रित योजनेचे आरोग्य मित्र. सदर योजना ही राज्य आरोग्य हमी सोसायटी अंतर्गत चालवण्यात येतात. या अंतर्गत महाराष्ट्र राज्य M D इंडिया, पॅरामाउंट, made assist यांना कॉन्ट्रॅक्ट दिले गेले. परंतु आपल्या देशात भ्रष्टाचार किंवा कामगारांची पिळवणूक अशा मोठ्या कंपन्यांमार्फत होतच असते. तसाच एक प्रकार आपल्या समोर आम्ही आज उघडकीस आणला. आज या आरोग्य मित्रांच्या अडचणी आपण शासनासमोर मांडणार आहोत.
पाहिजे, मिळालंच पाहिजे.
आरोग्य मित्रांना सव्वीस हजार किमान वेतन मिळालंच पाहिजे.
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
सर्व आरोग्य मित्रांना सामाजिक सुरक्षा मिळालीच पाहिजे.
मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे.
सर्व आरोग्य मित्रांना सामाजिक सुरक्षा मिळालीच पाहिजे.
मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे.
सर्वांना सामाजिक सुरक्षा मिळालीच पाहिजे.
मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे.
ई एस I योजनेचा लाभ मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
प्रॉव्हिडंट फंड योजनेचा लाभ मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
सर्वांना सव्वीस हजार किमान वेतन मिळालंच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
आरोग्य मित्रांना संघटनेचा अधिकार मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
कोण म्हणतो देणार नाही?
अरे घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणतो देणार नाही?
अरे घेतल्याशिवाय राहणार नाही.
आरोग्य मित्रांच्या एकजुटीचा विजय असो.
विजय असो.
आरोग्य मित्रांच्या एकजुटीचा विजय असो.
विजय असो, विजय असो.
सर्वांना सव्वीस हजार किमान वेतन मिळालंच पाहिजे.
एक आहे.
पगारवाढ पगारवाढ कोण म्हणतं देणार नाही?
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. अरे घेतल्याशिवाय राहणार नाही.
अरे कोण म्हणतं देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
कंपनी तुपाशी.
आरोग्य मित्र उपाशी.
अरे कंपनी तुपाशी.
आरोग्य मित्र उपाशी.
हम सब हम सब कामगार संघटनेचा सीटू संघटनेचा
एक है, एक है. विजय असो. विजय.
तीन दिवसापासून राज्यव्यापी संप तुम्ही पुकारलेला आहात, तो कशासाठी आणि का, आणि आतापर्यंत त्याची दखल कुणी घेतली आहे?
नमस्कार, मी अपर्णा टेमकर. एकत्रित महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत या योजनेअंतर्गत मी आरोग्य मित्र म्हणून कार्यरत आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा मी बारा वर्षापासून आरोग्य मित्र म्हणून काम करत आहे. आमची पहिली मागणी अशी आहे की आम्ही कुशल कामगार आहोत, पण कुशल कामगार असूनही आज आम्हाला अकुशल कामगारतेचा पगार जो आहे तो दिला जातो. म्हणजे जे चौथी पाचवीची जे पोरं आहे ते जे जसं काम करतात त्यानुसार आम्हाला हे वागणूक पण देतात आणि आमचे जे काम आहे ते आमच्याकडून ते करून घेतात. तर आमची मागणी अशी राहील की आम्हाला जे किमान वेतन कायद्यानुसार आमचं जे वेतन आहे ते सव्वीस हजार आम्हाला करण्यात यावं.
परंतु आमची जी ही जी संस्था आहे, सहाय्यक संस्थेतर्फे आमची जी ही योजना आहे ती राबवली जाते. परंतु आमची अशी मागणी राहील की ही जी सहाय्यक संस्था जी आहे म्हणजे टीपीए कडे आमचं जे कॉन्ट्रॅक्ट दिलेलं आहे ते शासनाने रद्द करण्यात यावं आणि आमची योजना ही आहे ती शासनाअंतर्गत समाविष्ट करण्यात यावी. आम्ही जो आज तीन दिवसापासून जो राज्यव्यापी संप केलेला आहे याची दखल अजूनपर्यंत कोणी घेतलेली नाहीये आणि जोपर्यंत शासन कोणता निर्णय घेत नाही तोपर्यंत हे आमचं जे आंदोलन आहे ते पुढे कंटिन्यू असणार आहे. जर ह्यांनी जर का म्हणजे जर आमच्या ह्याला जर उत्तर दिलेलं असतं, म्हणजे आमचे जे प्रश्न आहेत किंवा आमच्या ज्या मागण्या आहेत त्या जर ह्यांनी पूर्ण केल्या असत्या तर आज आम्हाला आंदोलन करण्याची गरज लागली नसती. परंतु हे आमचा म्हणजे आमच्या विचारांवर किंवा आमच्या मागण्यांवर कोणता निर्णय घेतच नाहीये का तर त्यांचा भ्रष्टाचार जो आहे तो उघडणीस येईल. जर त्यांनी भ्रष्टाचार केलाच नसता तर आज ते आमच्या मागण्या पूर्ण त्यांनी केल्या असत्या किंवा आम्ही जो तीन दिवसापासून जो राज्यव्यापी संप केलेला आहे तिथे त्यांनी येऊन एकदा तरी भेट ही नक्कीच दिलेली दिली असती, पण अजूनपर्यंत अद्यापही कोणी आलेलं नाहीये.
कोरोना काळातून आपण बाहेर पडलेलो आहोत आणि शासनाने अशा बऱ्याचशा कागदावरती योजना आणल्या होत्या, त्याचा बेनिफिट तुम्हाला काही झालेला आहे का?
कोरोना काळात शासनाने योजना चालू केल्या, परंतु त्याचा बेनिफिट आम्हाला काहीच मिळालेला नाहीये. अक्षरशः आम्ही जीवाची बाजी लावून कोरोना काळात कोरोना योद्धा म्हणून आम्ही काम केलं आहे, परंतु गव्हर्नमेंटने किंवा शासनाने त्याबद्दल कोणती दखल न घेता आम्हाला एक रुपयाचं सुद्धा एक्स्ट्रा मानधन त्यांनी दिलेलं नाहीये. कोरोना काळामध्ये आमची ड्युटी असायची की वॉर्डमध्ये जाऊन पेशंटचे डॉक्युमेंट कलेक्ट करणं किंवा पेशंटला जाऊन व्हिजिट करणं. ज्या ठिकाणी डॉक्टर लोक सुद्धा जायला घाबरत होते अशा ठिकाणी आम्ही स्वतः जीवाची बाजी लावून तिथे आम्ही पेशंटला व्हिजिट वगैरे करणं किंवा आमचं काम हे आम्ही अत्यंत प्रामाणिकपणे पार पाडलं. परंतु याचा सरकारने थोडाही आमचा विचार न करता आणि त्याच्याबद्दल एक रुपयाही आम्हाला मोबदला त्यांचा त्यांनी दिलेला नाहीये.
नमस्कार, माझं नाव कल्पना पाटोळे. मी गेली बारा वर्षापासून योजनेत काम करते. सुरुवातीला आम्हाला पा- सहा हजार पेमेंट होता, त्यानंतर मग आता अकरा हजार चारशे पासष्ट मिळतो. पण मध्यंतरीच्या काळात आमच्यावर कंपनीने भरपूर अन्याय केला. आमचे P F, E S I वगैरे यामध्ये ब भरपूर कपात करण्यात आली. आम्हाला योग्य तो मोब मोबदला आजपर्यंत दिला गेलेला नाही. कंपनी आमची सगळ्या आरोग्य मित्रांची, प्रत्येक जिल्ह्यातल्या आरोग्य मित्रांची पिळवणूक करते. तरी आम्हाला शासनाने एक चांगला माणूस म्हणून जगण्याची तरी संधी द्यावी, त्यानुसार आमचे प्रयत्न चालू आहे. तरी पण आम आमच्यावर जर अन्याय झाला तर इथून पुढे आम्ही कायदेशीर मार्गाने पण आमची जाण्याची तयारी आहे.
मी आरोग्य मित्र ममता प्रकाश उबाळे, एक दुर्दैवी आरोग्य मित्र. हा, आम्ही सर्वांनी म्हणजे माझ्या सगळ्या कलिगनी ह्या टी पी एला बारा वर्ष दिलेले आहे. बारा वर्षात तुम्ही कुठलाही निर्णय घेतलेला नाही. आता तरी आमचा विचार करा आणि आम्हाला सव्वीस हजार किमान वेतन द्या, बस एवढीच आपल्याकडे विनंती.
योजना शासनाची, काम शासनाचं, पण आरोग्य मित्रांचा जेव्हा पगार द्यायचा प्रश्न येतो तेव्हा आरोग्य मित्र शासनाचे नसतात, तेव्हा ते संघटना प्रायव्हेट कंपनीचे असतात. त्यामुळे आम्हाला किमान वेतन द्यावे ही आमची अपेक्षा आहे. जे ई एस आय सीचे कार्ड दिले जातात त्या कार्डचा सुद्धा मला आत्तापर्यंत लाभ मिळालेला नाही आणि जे आयुष्यमान योजनेचं काम आम्ही करतो त्याचा पण आम्हाला अजून मोबदला मिळाला मिळालेला नाही.
नमस्कार, माझं नाव हर्षद जगताप आहे. मी दोन हजार तेरापासून महात्मा फुले जन आरोग्य या योजनेमध्ये काम करतोय. आम्ही सुरुवातीला लागलो तेव्हा आम्हाला पगार होता पाच हजार चारशे रुपये. आज बारा वर्ष होऊन गेलेत, आमचा पगार झाला आहे अकरा हजार चारशे पासष्ट रुपये. दरवर्षी दहा टक्के पगारवाढ करणार सांगून आमचा पगार किती राहिला आहे तर अकरा हजार. अकरा हजारामध्ये आज पुणे जिल्ह्यामध्ये राहणाऱ्या व्यक्तीने कसं घर चालवायचं? त्याच्यानंतर जो दरवर्षाला आम्हाला दहा टक्के बोनस देणार आहेत किंवा पगारवाढ देणार आहेत ती काही मिळत नाही आहे. त्यामुळे आज आम्हाला धरणे आंदोलन करावं लागते.
मी आरोग्यमित्र उत्कर्ष लांडगे गेली बारा वर्षापासून या योजनेत काम करत आहे. सुरुवातीला आम्हाला पाच हजार चारशे पगार हातात यायचा, सहा हजार रुपये होता टोटल, त्यातनं दहा टक्के टी डी एस कट व्हायचा, अकरा हजार चारशे पासष्ट रुपये यायला लागला हातात. कोविडमध्ये सुद्धा सरकारने सांगितलं होतं की यांना विशेष लाभ, एखादा लाभ द्यावा कोविडचा, कोविड योद्धा म्हणून, तो पण आम्हाला लाभ मिळालेला नाही आहे. त्यानंतर आम्ही दोन हजार अठरापासून आयुष्यमान भारत योजनेचे कार्ड काढतोय, घरोघरी जाऊन कॅम्प शिबिरमध्ये घेऊन हॉस्पिटलमध्ये काढतोय, तर त्याचा एकसुद्धा रुपया अजूनपर्यंत मिळालेला नाही आहे.
सर्वप्रथम मी आरोग्य मित्र संघटनेचा आभारी आहे की मला इथे बोलण्याची संधी दिली आणि पत्रकारांचाही मी इथे आभारी आहे. आत्ताच थोड्या पू वेळापूर्वी आम्हाला ससून हॉस्पिटलला जेवढे आरोग्य मित्र आहेत ते तर सर्वांना मेमो दिलेला आहे. तर त्या मेमोचं कारणही तसं आहे, तर त्याबद्दल आमचं आम्ही तिथे नस नसतानाही विनाकारण आम्हाला मेमो दिलेला आहे त्यांनी. आम्ही तिथे काहीच केलेलं नसताना आम्हाला मेमो दिला आहे. आम्ही सर्व इथे संपामध्ये सहभागी झालो आहे, त्याच्यामुळे त्यांनी कायद्याचं उल्लंघन करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आम्हाला जो संविधानाने अधिकार दिलेला आहे ते आम्ही संविधानिक मार्गाने आंदोलन करत आहोत. म्हणून आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न हा ससूनच्या किंवा आपल्या जे कंपनी आहेत त्यांनी आंदोलन मोडण्याचा प्रयत्न केलेला आहे, तर ते आम्ही होऊ देणार नाही. जर असेच मेमो येत राहिले तर इथून पुढं आमरण उपोषण आम्ही बसणार आहे, कलेक्टर ऑफिसच्या समोरच बसणार आहे याच्या पुढं तर.
असेच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.